नमस्कार, मी bageshree parnerkar aakar digi9च्या या विशेष podcast मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. खरं तर मालिका हा आपल्या सगळ्यांचाच जिव्हाळ्याचा विषय. म्हणजे तुम्ही कितीही ट्रोल केलं, मालिकांना नावं ठेवली तरी मालिकांवर प्रेम करणारे आणि त्या आवडीने बघणारे अनेक रसिक प्रेक्षक आहेत. म्हणजे तुम्ही सुद्धा त्यातले एक आहात. आणि अशा अनेक मालिका असतात की त्यातली प्रत्येक भूमिका, त्यातलं प्रत्येक पात्र हे आपल्याला अगदी आपल्या जवळचं वाटतं, आपल्या घरातलं वाटतं. आणि अशीच एक मालिका काही दिवसांपूर्वी बंद झाली, पण महिला वर्गाची ती खूप आवडती होती. रसिकांनी त्या मालिकेवर, त्यातल्या सगळ्याच कलाकारांवर खूप प्रेम केलं. आणि अशा खूप कमी मालिका असतात की त्यातलं प्रत्येक पात्र हे कायम लक्षात राहतं. आता ती मालिका कोणती हे तुमच्या लक्षात आलंच असेल, अगदी बरोबर ओळखलंय, aai kuthe kay karte ही ती मालिका. खरं म्हणजे ती बंद झाली त्यामुळे अनेकांना वाईट सुद्धा वाटलेलं आहे. अरुंधती, अनिरुद्ध, संजना या पात्रांप्रमाणेच अगदी यश आरोही असतील किंवा ईशा anish असेल किंवा अभि आणि अनघा या जोड्यांना सुद्धा रसिकांनी अगदी डोक्यावर घेतलं होतं. आणि याच मालिकेतून घराघरात पोहोचलेला एक अभिनेता म्हणजेच anish, ज्याच्या गाण्याची भुरळ सुद्धा सगळ्यांना पडली. आज आपण त्याच्याशीच गप्पा मारणार आहोत. आपल्यासोबत आहे अभिनेता sumant thackeray. नमस्कार, मी खूप स्वागत करते.
नमस्कार. धन्यवाद.
खरं म्हणजे सध्या तू काय करतोय हा अनेकांना पडलेला प्रश्न असेल, कारण आता मालिका पण बंद झाली आहे, त्यामुळे शूटिंग नसेल, तर सध्या तुझं काय चाललंय?
बरोबर. 2.5 वर्षे मी ही मालिका करत होतो आणि त्यानंतर मालिका संपल्यानंतर ऑफकोर्स एक पोकळी तयार होतेच. तर सध्या त्या पोकळीमध्ये आहे. ऑफकोर्स नवीन कामाबद्दल पण विचार सुरू आहे. पण वाचन सुरू आहे, लिखाण सुरू आहे आणि सध्या जरा 2.5 वर्ष गेली, आपल्याला वेळ मिळत नाही कारण कंटिन्युअस शूटिंग असतं. त्यामुळे जरा एक श्वास घ्यायला आता वेळ मिळाला. तर सध्या श्वास घेतोय आणि निवांत आजूबाजूला काय घडतंय ते सगळं बघतोय.
म्हणजे स्वतःसाठी थोडक्यात जरा वेळ देतोय, बरोबर.
बरोबर.
पण मी थोडंसं मागे जाईल, म्हणजे मालिकांमध्ये तुला पाहिलंय, पण अभिनयाची जी एक आवड असते त्याची सुरुवात कुठेतरी शाळा कॉलेजपासून होत असते.
हं.
तसा तुझा प्रवास काय, तुझं बालपण ऐकायला आवडेल.
हं. मी नागपूरचा आहे आणि माझं शालेय शिक्षण सगळं नागपुरात झालंय. तर मला खरं तर अभिनयाची आवड घरातूनच निर्माण झाली असं म्हणजे मागे जितकं जाता येते तितकं मला आठवतं. कारण आमचे बाबा असे आम्ही संध्याकाळी म्हणजे जेवायला बसलो किंवा त्यानंतर जेव्हा गप्पा असायच्या, तर आमचे बाबा त्यांच्या गावाकडच्या आठवणी सांगायचे, की कसे ते रामलीला असेल किंवा काही खेळ असतील, तर त्यात ते छोटे-मोठे रोल करायचे आणि मग ते आम्हाला काय कधी-कधी ते सीन्स करून दाखवायचे आणि ते बघायला इतकी मजा यायची आणि आम्ही सगळे हसायचो. तर ते आमचे एंटरटेनर आहेत अजूनही आजतागायत. तर हळूहळू घरातून तशी आवड तयार झाली.
शाळा जी माझी होती, म्हणजे यानंतरचं सगळं श्रेय शाळेला जातं आणि शिक्षकांना जातं.
हं.
तर गाणं, डान्स आणि अभिनयाची आवड माझी शाळेपासून तयार झाली.
अच्छा.
शाळेतून काही नाटकांमधून काम केलं, बालनाट्यांमधून. मग कॉलेजमध्ये पण ते झालं. पुढे मी पुण्यात होतो जॉब करायला, तर तिथेही नाटकांचा प्रवास माझा सुरू होता. तर अशी सुरुवात होती.
बरोबर. कॉलेजच्या आठवणींबद्दल काय सांगशील? कारण कॉलेजमध्ये खऱ्या अर्थाने एक अभिनेता घडत असतो.
खरं. आपण कॉलेजमध्ये जातो तेव्हा अगदी खरं तर आपण सैरभैर असतो, कारण त्या वयामध्ये काय आपलं नेमकं चाललं असतं, अभ्यास करायचा आहे, पुढे काय करायचं आहे, करिअर कशात करायचं आहे, आपल्या हॉबीज आपल्याला फॉलो करायच्या आहेत, तर हे सगळंच एक सुरू असतं.
हं. हं.
पण कॉलेजमध्ये गेल्यानंतर आपल्याला इतर मित्र आणि आजूबाजूचे लोक जे भेटतात, टीचर्स जे असतात, तिथले शिक्षक जे असतात, तर तेही आपल्याला बरंच काही सांगू बघतात किंवा आपणही त्यांच्याकडे अशा पद्धतीने बघतो की हे काहीतरी वेगळं आहे, हे काहीतरी नवीन आहे.
हं.
तर मला वाटतं शाळा आणि कॉलेज ह्या अशा जागा आहेत खरं तर, की शिक्षणाशिवाय आपले जे छंद असतात ते खऱ्या अर्थाने तिथे जोपासले जातात किंवा आपल्याला खऱ्या अर्थाने काहीतरी तिथे गवसतं, जे आपल्याला वाटतं की हे काहीतरी आहे जे मला आवडतंय आणि यात मी काहीतरी पुढे करेन किंवा मला हे करण्यात आत्ता आनंद मिळतोय.
हं. बरोबर.
तर कॉलेजच्या आठवणी इतक्या आहेत, म्हणजे ॲन्युअल फेस्ट म्हणा, वार्षिक स्नेहसंमेलन होतं.
हं.
तर आमचं कॉलेज इंजिनिअरिंग मी केलेलं आहे. तर इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये तर मला वाटतं की दर 2 महिन्यांनी काही ना काही इव्हेंट होतच असतो आणि अभ्यासही होत असतो, पण असे इव्हेंट्सही सुरू असतात.
हो.
तर माझ्या कॉलेजमध्ये एक म्युझिक क्लब होता आणि ड्रामा क्लबसुद्धा होता आणि डान्स क्लबसुद्धा होता. तर मी या सगळ्या क्लब्समध्ये थोडं थोडं, मी म्युझिक क्लबमध्ये जास्त होतो, पण मग बाहेर नाटकं आणि इतर मित्रांना बघून त्यांचं काय चाललं आहे, त्यांच्याकडनं आपल्याला काही शिकता येत आहे का, तर या खूप कॉलेजच्या आठवणी आहेत जिथे देवाणघेवाण झाली आणि खऱ्या अर्थाने जिथून काहीतरी मिळालं, ज्यात आपण पुढे काहीतरी करू शकतो असं मला वाटतं.
हं. बरोबर. आणि अगदी खरं आहे. म्हणजे घर असेल, शाळा किंवा कॉलेज इथेच आपल्या ज्या गुणांना असतो तो वाव मिळत असतो. आणि अनेक kalakar सुद्धा सांगतात की ते कॉलेज किंवा शाळेतल्या या अशा ॲक्टिव्हिटीजमुळेच घडलेत.
खरं
पण तुझा जो प्रवास आहे तो नागपूर व्हाया पुणे ते मुंबई असा आहे.
खरं.
तर आता यामध्ये गायन म्हणजे तुझ्या गाण्याची जी झलक आहे ती आम्ही मालिकेतनं पाहिली, पण मग गाणं शिकलायस का? गाण्याविषयी काय सांगशील?
<chuckles> गाणं शिकलाय का या प्रश्नाला मी नाही असं उत्तर देतो, कारण मी खरंच गाणं शिकलो नाहीये.
अच्छा. हं.
आणि जितकं काही गाणं मला येतं ते माझ्या आईमुळे आणि माझ्या शाळेमुळे आणि ऑफकोर्स या म्युझिक क्लबबद्दल मी आत्ता बोललो त्यामुळे हे सगळं आहे.
अच्छा. हं.
मी खरंच शिकण्याचा खूप प्रयत्न केला, पण काही कारणास्तव मला ते जमलं नाही. म्हणजे जॉब असेल किंवा अभ्यास असेल, आणि घरी मला बोललं गेलं होतं की आत्ता नको, जे खरं तर सगळेच मध्यमवर्गीय पालक आपल्याला सांगतात की आत्ता नको, 10वी आहे, 12वी आहे, पुढे बघूया.
हां. हं.
पण मला वाटतं की ती खरी वेळ असते, लहानपणीच जर हे पेरल्या गेलं तर ते छान उगवतं असं मला वाटतं.
बरोबर.
पण काही कारणास्तव ते मला जमलं नाही. पण मी शिकण्याचा प्रयत्न केला जॉबला असताना, पण कामाच्या व्यापामुळे मला जमलं नाही. पण हो, ती आवड होती. मी गाणं गात राहिलो, ऐकत राहिलो.
हं.
गाण्यापेक्षा मी गाणं ऐकलं खूप.
तर हो, म्हणून मी शिकलो नाही आहे गाणं.
म्हणजे आता हे तू सांगितल्यानंतर पटलं, कारण मालिकेमध्ये पाहिल्यावर असं वाटणार नाही की तू गाणं शिकलाच नाहीये. आता ज्या मालिकेविषयी आपण सातत्याने बोलतोय किंवा ज्यामुळे तुला ओळख मिळाली, त्या मालिकेसाठी निवड कशी झाली? म्हणजे तेव्हा तू नेमकं काय करत होता आणि कशी तुझी या मालिकेत एंट्री झाली?
खरं तर मी तेव्हा काहीच करत नव्हतो. कोविडचा काळ सुरू होता आणि मी घरी नागपूरला होतो.
हं.
मी खरं तर 2 वर्षापासून नागपूरलाच होतो आणि तिथे काही करता येत आहे का आपल्याला, नाटक करता येत आहे का, तिथे काही जुने मित्र त्यांच्यासोबत काही करता येत आहे का आपल्याला परफॉर्मिंग आर्ट्समध्ये, हे प्रयत्न सुरू होते.
हं.
पण ऑफकोर्स की कोविड काळ सुरू असल्यामुळे ते सगळंच ठप्प होतं. पुण्यात प्रदीप वैद्य नावाचे एक गृहस्थ आहे, ज्यांचे वर्कशॉप्स होत असतात.
हं.
त्यांची the box नावाची एक खूप सुंदर जागा आहे जिथे ते वेगवेगळे उपक्रम चालवत असतात.
हो.
तर प्रदीप वैद्यांचा एक वर्कशॉप मी केलं होतं पुण्यात असताना आणि तिथून आमची ओळख झाली आणि तिथून त्यांना कळलं की मला गाण्याची आवड आहे आणि अभिनयाची आहेच, कारण मी त्यांच्या वर्कशॉपला गेलो होतो.
हं.
तर प्रदीप वैद्यांचा मला फोन आला की aai kuthe kay karte या मालिकेत ते अशा एका मुलाला शोधतायत की ज्याला अभिनय सुद्धा येतो आणि ज्याला गाणंही येत असावं.
हं.
तर मी तुझा नंबर दिलाय आणि ते फोन करतील तुला, तर बघ. आणि त्यानंतरच मला तिथून फोन आला आणि खरं तर पहिला फोन मला मधुराणी प्रभुलकर, जी आमची आई आहे अरुंधती, तिचा फोन होता.
हं. हां.
कारण सगळेच कास्टिंग जेव्हा असं कुठल्या कॅरेक्टरचं येतं तर सगळ्यांनाच सांगितलं जातं की कोणी आहे का ओळखीचं, किंवा ऑडिशन्सही होतात.
बरोबर. हं.
तर तसा तो रोल माझ्या पदरी पडला असं मी म्हणेन. तर त्याचं पूर्ण श्रेय खरं तर प्रदीप वैद्यांना आहे, कारण त्यांच्याकडे मी त्या वर्कशॉपला होतो, तशी आमची ओळख झाली आणि तो असा मजल दरमजल करत तो रोल माझ्यापर्यंत आला.
हं.
आणि ऑफकोर्स पुढे आमच्या प्रोजेक्ट हेड जे आहेत नमिता वर्तक, त्यांना मी ऑडिशन पाठवली. आमचे दिग्दर्शक जे आहे रवींद्र करमरकर, त्यांनाही मी ऑडिशन पाठवली तीच, आणि तशी माझी निवड झाली.
हं. बरोबर. म्हणजे आपण म्हणतो ना, कधी लक काय असतं, ते असं आहे की एखाद्या व्यक्तीशी झालेली ओळख कुठे कधी कामाला येईल ते यातून कळतं.
खरंय.
आणि पहिलीच मालिका आणि इतके सगळे दिग्गज कलाकार होते, तर काय अनुभव होता? आणि पहिल्या दिवशी सेटवर गेल्यावरचं वातावरण काय होतं किंवा तुझा अनुभव काय होता?
<chuckles> ओव्हरऑल 2.5 वर्षाचा अनुभव खूपच चांगला होता. खूप समृद्ध करणारा होता.
हं.
खूप काही शिकायला मिळालं. सेटवर गेलो तेव्हा ओंकार गोवर्धन आणि अपूर्वा हे काही मित्र होते ज्यांना मी आधीपासून ओळखत होतो, कारण पुण्याच्या थिएटर सर्कलमध्ये काम करत असल्यामुळे.
अच्छा. हं.
तर पहिल्यांदा सेटवर गेलो तेव्हा यांची ओळख झाली, म्हणजे त्यांची भेट झाली खरं तर. आणि मिलिंद गवळी सर यांनी अनिरुद्ध साकारला आहे, तर पहिल्यांदा सेटवर कोणी व्यक्ती भेटली असेल तर ते ते होते, कारण तेव्हा त्यांचा कॉल टाईम होता आणि ते जस्ट आले होते.
हं. अच्छा. हां.
आणि मी मालिका थोडीफार ती बघतच होतो, कारण आमच्या घरी बघितल्या जायची. त्यामुळे ते दिसल्याबरोबर त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि त्यांनी स्माईल केली, ते जसे असतात चार्मिंग ॲज युजल.
हो.
तर मी त्यांना सांगितलं की सर मी anish या कॅरेक्टरसाठी आलो आहे, आणि त्यांनी हग केलं मला तिथल्या तिथे. आणि माझ्यासाठी ते नवीन होतं की असं काही होऊ शकतं, कारण आपण त्या क्षेत्रात नसताना आपण त्या कलाकारांकडे एका वरच्या पातळीवर ते आहेत असं आपण बघतो.
हं. खरंय.
आणि ते मला घेऊन गेले आणि त्यांनी सगळ्यांशी ओळख करून दिली, त्यांनी विचारपूस केली.
अच्छा.
आणि पहिल्या दिवशीचा अनुभव असा होता. मग ओंकार भेटला, अपूर्वाशी भेट झाली आणि मग चर्चा. मी त्यांना सांगितलं की माझं असं असं पात्र असणार आहे. ते म्हणाले की त्यांनाही आनंद झाला तिथे मला बघून, झाला असावा असं मी <laughs> ॲटलिस्ट आशा करतो की त्यांना आनंद झाला असावा. पण हो, आणि नंतर 2.5 वर्ष म्हणजे जसं हळूहळू काम सुरू झालं तर फारच कमाल अनुभव होता. कारण इतकी मोठी मंडळी म्हणजे ज्यांनी आधी इतकं काम केलं आहे, मुरलेली आहेत खरं तर.
खरंय.
आणि खरं तर त्या मालिकेमध्ये आपण म्हणतो की भट्टी जमून येते, तशी खरंच ती भट्टी जमून आली होती.
खरंय.
कारण एक एक कलाकार त्यांच्या वाट्याला जे जे सीन झालेत त्यांनी कमाल काम केलं आहे. ते कुठलाही ट्रॅक असू देत कोणाचाही, त्यांनी खरंच खूप कमाल काम केलं.
खरंय.
आणि ऑफकोर्स याचं श्रेय आमच्या दिग्दर्शन टीमला आणि रायटर्सला जातंच आणि प्रोजेक्ट हेडलाही जातं. पण इलाताई असतील, ज्या म्हणजे हे माझं मी भाग्य समजतो की मला त्यांचा नातू करता आला. मधुराणी असेल, मिलिंद सर, ओंकार, असे सगळेच नट आणि नट्या तिथे होतात जे गुणी आहेत खरं तर. आणि आपल्याला त्यांचं एक रुटीन बघायला मिळतं की इतके वर्ष ते काय काम करत आहेत, ते ज्या पातळीवर ज्या ठिकाणी ते आहेत ते तिथे का आहेत हे आपल्याला कळतं.
खरंय.
की काय पाठांतर असेल, अभिनय असेल, त्यांची शैली कशी आहे आपल्याला कळतं. जेव्हा 1 to 1 scene असतात की दोनच पात्रांचा सीन आहे आणि आपण त्यातले एक आपण असू, तर आपल्याला आणखीन खुलून काम करता येतं, आपल्याला आणखीन पुढच्या ॲक्टरला जाणून घेता येतं. इलाताईंसोबतचे जे सीन्स मला करायला मिळाले ते खूपच कमाल होते. कारण त्या ज्या काही काम करतात, आपण मालिकेतही बघितलं आणि इतरही त्यांची कामं आपण बघितले. तर खरं तर कधी कधी त्यांचा जेव्हा सीन्स असायचा, मी जाऊन बसायचो की मला त्या काय करतायत ते बघायचं असतं. आणि खरंच त्या परफॉर्म करत असताना सगळेजण शांत असायचे. बरेचदा त्यांचा सीन झाल्यावर कोणीच काही बोलायचं नाही, कारण तो इतका सुंदर झालेला असायचा. आणि असे सगळेच कलाकार, तर त्यांचं रुटीन, त्यांची शैली हे सगळं समृद्ध करणार होतं. आपल्यालाही खूप शिकायला मिळणार होतं. आणि मला ऑफकोर्स एक ही भीती असतेच की आपण एका सेट अशा मालिकेत जातो आहे जी ऑलरेडी महाराष्ट्रावर गारूड घातलेली मालिका होती आणि स्त्रियांना काय आणि पुरुषांनाही ती आवडायची.
हां, बरोबर.
निगेटिव्ह पॉझिटिव्ह जीही मतं असतील त्याचा अर्थ होता की ते बघायचे ती सिरियल.
खरंय.
तर अशा सिरियलमध्ये जाऊन आपण त्या लेवलला मॅच करतो आहे का आणि आपल्याला जमणार आहे का, आपल्याला जमणार आहे हे एक कॉन्फिडन्स असतोच आपल्याला, पण तिथे गेल्यावर त्या रुटीनमध्ये आपल्याला सेट होता येणार आहे का, तर मजा होती ही सगळी, कमाल.
बरोबर. म्हणजे ऑलरेडी ती मालिका 4.5 वर्ष जवळपास ती चालली आणि त्यातले 2.5 वर्षही तुला तिथे काम करायला मिळालं.
बरोबर, बरोबर,
आणि यांना सगळ्या कलाकारांना जवळून बघणं म्हणजे एक कार्यशाळाच असते, कारण आपण फक्त बघितलं तरी खूप काही शिकायला मिळतं.
ॲब्सोल्युटली, खरंच.
पण आता जेव्हा तुझी या मालिकेसाठी निवड झाली, तू स्क्रीनवर दिसला, मालिकेत दिसला, घरच्यांची काय प्रतिक्रिया होती किंवा मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्या काय प्रतिक्रिया आल्या?
खरं तर कोणालाच माहिती नव्हतं. म्हणजे घरच्यांना म्हणजे अगदीच माझ्या बहिणीला, आईला, बाबांना आणि माझ्या भावाला माहिती होतं हे. तर आम्ही अशा एक्सटेंडेड फॅमिलीमध्ये कुटुंबाला नाही सांगितलं आम्ही की असं काहीतरी होतंय म्हणून. आई जरा आई असते ती म्हणून ती घाबरलेली असतेच.
बरोबर. हं.
तिचं म्हणणं होतं की अच्छा काय, कुठे राहणार आहेस तू, काय करणार आहे, अच्छा ती मालिका आहे का, हो मी ती बघते.
हं.
तिचं आधी असाच एक पहिलं पाऊल तिचं हे असतं की नको जाऊ किंवा बघ नको करू म्हणून.
हं.
म्हणजे जरा वेगळा टेक असतो माझ्या आईचा की ती जरा प्रोटेक्टिव्ह असते की कशाला जायचंय तुला इथे, काम कर, जॉब कर तुझा.
हां.
पण पहिला एपिसोड आला, एअर झाला आणि दहीहंडीचा माझा एक सीन होता.
हो.
तर तिने मला बघितलं स्क्रीनवर, पण तिने त्या सीनमध्ये कोण कोण आहे त्या सगळ्यांना बघितलं. कारण त्या पहिल्या सीनला दहीहंडीच्या वेळेला सगळेच होते तिथे.
हो.
म्हणजे अनिरुद्ध, मिलिंद सर असतील, मधुराणी असेल, ओंकार, शांतनू मोघे, शांतनू दादा होता. तर तिने जेव्हा पहिला सीन बघितला आणि त्यानंतर मला सुट्टी मिळाली तेव्हा घरी गेलो मी, तर ती म्हणाली की तू या लोकांबरोबर काम करतोयस, ही लोक आहेत तुझ्या आजूबाजूला.
हं.
मग मी तिला हात जोडून म्हटलं की मग करू ना मी ही मालिका.
हं.
ती म्हणली की हो हो कर. आणि तिला फारच आनंद झाला. आणि हळूहळू आजूबाजूच्या तिच्या मैत्रिणी, बायका, काकवा ज्या आमच्या कुटुंबातल्या आहेत त्यांचे मेसेजेस, इंस्टाग्रामवर मित्रांचे मेसेजेस, त्यांच्या स्टोरीज पोस्ट करणं, हे सगळं सुरू झालं.
हां. हां.
माझे वडील फार असे मालिका बघत नाही, पण तेही नियमित बघायला लागले कारण मी आता त्यात आल्यामुळे.
बरोबर. हां.
तर चांगला अनुभव होता, छान अनुभव होता. म्हणजे कुटुंबाला पण छान वाटलं. आमच्या फॅमिली ग्रुप्सवर ते स्क्रीनशॉट काढून, टीव्हीचा फोटो काढून पाठवायला लागले की अरे वा अभिनंदन, हे सरप्राईज होतं आमच्यासाठी.
हां. हां.
तर हो, चांगला चांगला अनुभव होता.
चांगलं. आता त्यावेळेस पण ईशा anish ही जोडी खूप गाजली. तेव्हा तुला इतरांचे सुद्धा वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या असतील, की जे अनोळखी आहे किंवा डीएम्स आले असतील, तर ते काही लक्षात राहिलेले अनुभव आहेत का?
खूप आले खरं तर, आणि मजेशीर होते ते.
हां.
आणि तो अनुभवही माझ्यासाठी पहिलाच होता आणि नवा होता तो, की बऱ्याच मुलींचे मेसेजेस, ऑफकोर्स आता anish हे पात्रच इतकं पॉझिटिव्ह आणि गोड, आमच्या नमिता वर्तकने ते लिहिलंच असं होतं की खूपच पॉझिटिव्ह कॅरेक्टर होतं ते.
हं. बरोबर.
त्यामुळे मुलींचे मेसेजेस यायचेच की असा जोडीदार आम्हाला हवा आहे, किती चांगला आहे, म्हणजे ग्रीन फ्लॅग, ग्रीन फॉरेस्ट असे मेसेजेस येतात.
हं.
पण कमालीची बाब ही होती की मुलांचेही मेसेजेस यायचे.
अच्छा. हं.
कारण आपली आता समाजामध्ये पुरुष म्हटलं किंवा माणूस म्हटलं की त्याच्या बऱ्याच व्याख्या असतात की कोणी असा बलदंड पुरुष असतो किंवा अल्फा मेल आपण ज्याला म्हणतो, किंवा काही संवेदनशील पुरुष असतात जे खरं तर स्त्रियांना आवडत असतात किंवा कुठल्याही एका विशिष्ट प्रकारच्या स्त्रियांना ते आवडत असतात.
बरोबर. हं. बरोबर.
प्रत्येकाचे चॉईसेस असतात आपले. पण अशा मुलांचे पण मला मेसेजेस आले की दादा हे कॅरेक्टर आम्हाला खूप आवडतं आहे, किंवा मी असाच आहे माझ्या आयुष्यामध्ये, किंवा काही लोक असे म्हणायचे की अरे तू इतका का चांगला वागतोस, आमच्या अपेक्षा वाढतात इथे.
हं. हं.
ते सगळे असे मजेशीर मेसेजेस होते आणि चांगला अनुभव होता तोही.
तुला. आता प्रत्येक भूमिका करताना अभ्यास करावा लागतो आणि आपण पण शिकत असतो. तसं सुमंत आणि anish काही साम्य आहे का? किंवा तू काय शिकलास anish?
खरं तर या प्रश्नाचं काय उत्तर द्यायचं मला कधीच कळत नाही. कारण मला असं वाटतं की एखादं पात्र जेव्हा आपल्या समोर येतं, म्हणजे लिखित स्वरूपात जेव्हा ते असतं किंवा आपल्याला सांगितलं जातं की हे कॅरेक्टर असं असं आहे, तर कलाकाराला किंवा कलाकार इतका मोठा शब्द मी वापरत नाही, किंवा माझी प्रॅक्टिस अशी असते की त्या कॅरेक्टरमधला मला नेमकं काय आवडलेलं आहे, तर तो गुण अधोरेखित करून मी त्या गुणाला मोठं करू शकतो का किंवा मी त्या गुणाला अवगत करून तो गुण दाखवू शकतो का त्या पात्रामधला.
हं. हं.
तर anish आणि खरं तर माझ्यातले बऱ्यापैकी साम्य असण्यापेक्षा मी असं म्हणेन की काही ज्या गोष्टी होत्या त्या माझ्यात होत्या आणि त्या कॅरेक्टरमध्ये ज्या ॲडेड मला सांगितल्या गेल्या होत्या, ज्या थोड्या वेगळ्या होत्या, त्याही मला आवडल्या.
हं.
तर मला असं वाटतं की ते पात्र तयार करत असताना या गोष्टींची मदत झाली.
हं.
एकतर ती रिक्वायरमेंटच अशी होती की गाणं गाणारा मुलगा हवा आहे आणि थोडंफार जितकं मला गाणं येतं त्याचा उपयोग करून ते पात्र जसं काही तयार झालं.
बरोबर.
तर मला असं वाटतं की कलाकार हा ते पात्र तयार करत असतो, तर ते दोन्ही बाजूनी जातं की तोही त्या पात्राला शिकवतोय आणि पात्राकडून इतर पात्रांबरोबर वावरत असतानाही त्याला काही शिकायला मिळतं.
बरोबर.
तर साम्य होतंच, पण अशा बऱ्याच गोष्टी होत्या ज्या कळल्या मला की anish जेव्हा वावरायचा तिथे की त्याचं माणसांवर प्रचंड प्रेम आहे आणि एक खूप असा आदर्शवादी त्याचा खरं तर टेक असतो प्रत्येक गोष्टींवर, जो मला कधी कधी खटकायचा की माणूस म्हणून आपण खरे जेव्हा असतो तर त्या पात्राचं सगळंच खूपच चांगलं होतं, तर ते बिलीव्ह करायला जरा कठीण होतं आपल्या रिअल लाईफमध्ये.
हं. चांगलं होतं. खरंय. हां. बरोबर.
तर मला वाटतं त्यामुळेच प्रेक्षकांची अशी प्रतिक्रिया असते, कारण आजूबाजूला ही पात्र अशी नसतात आपल्या, त्यामुळे त्यांची ती प्रतिक्रिया असते की हे किती चांगलं आहे किंवा हे किती वाईट आहे, कोणी असं कसं वागू शकतं.
नसतात. चांगलं. हं. बरोबर.
त्यामुळे पात्र आणि मी तर हा असा गंमतशीर प्रवास होता.
बरोबर. आता ट्रोलिंग हा एक विषय आहे, म्हणजे तो फक्त entertainment आहे असं नाही, तो सगळीकडे, तो प्रत्येक सोशल मीडिया हातात आल्यामुळे सगळीकडे.
बरोबर.
तर त्या ट्रोलिंगकडे तू कसं बघतो?
खरं तर aai kuthe kay karteवर इतके प्रचंड मीम झाले होते आणि मी खरं सांगतो की मला प्रत्येक मीम आवडायचा आणि मी आमच्या ग्रुप्सवरही पाठवायचो, म्हणजे सहकलाकारांनाही पाठवायचो की किती चांगले मीम्स लोक करतायत.
हं. हं.
एक तर त्याचा पॉझिटिव्ह अर्थ असा होतोच की लोक मालिका बघतात आणि एक असाही अर्थ होतो की लोकांना आता OTT प्लॅटफॉर्म्समुळे किंवा पुस्तकांमध्ये इतर बऱ्याच माध्यमातून इतका चांगला कॉन्टेंट बघायला मिळतोय की कधी कधी असं होऊ शकतं की त्यांना मालिका थोडीशी वेगळ्या धाटणीची किंवा आपल्या वास्तवापेक्षा बाहेरची एक वाटू शकते.
बघतात. खरं. हं. हं.
त्यामुळे ती तशी असल्यामुळेही ते एक आपण घरी जशी गंमत करतो की कोणी असं काही सोंग करतंय किंवा कोणी असं नाटक करतंय, आपण एक शेरा ओढतोच त्याच्यात. तर ट्रोलिंग म्हणजे आता ते सोशल मीडियामुळे ते असणारच आहे असं आपण आता मान्यच करतोय.
म्हणजे ते सोबत असणारच आहे यापुढे.
खरंच आहे, कारण आपल्याला इतका ॲक्सेस मिळालेला आहे इंटरनेटमुळे की आपण सहज जातो आणि सहज कमेंट करतो आपण.
खरंय.
तर काही नाही, म्हणजे मला मजा येते खरं तर मीम्स बघायला. काही मीम्स मला खरंच खूप आवडले होते, anish, ईशा आणि ओव्हरऑलच मालिकेवर.
हां.
मला वाटतं की तीही एक लोकप्रियता आहे.
बरोबर. ते आहेच.
तर तसं मी कन्सिडर करतो. आणि फार असं काही ट्रोलिंग बद्दलचं मत नाहीये, कारण ओकेच आहे, कारण आपण आता ते सगळंच मान्य करतो.
हं.
हो, फक्त मला हे वाटतं की आजकाल जे आपण काही बाउंड्रीजच क्रॉस करतो आपण ट्रोलिंगमध्ये, तर सगळ्यांना हेच सांगायला आवडेल की कलाकारही त्या इंस्टाग्राम आणि सगळ्या सोशल मीडियावर आहेतच आणि तीही माणसंच आहेत खरं तर.
हां. बरोबर.
आणि जसं रिव्हर्स ट्रोलिंग झालं कोणावर, आणि आपण बघतोच आहे किती सेन्सिटिव्ह आजकाल हे सगळेच मुद्दे झालेले आहे, मानसिक त्रास आणि या सगळ्या गोष्टींचे.
खरंय.
तर मला वाटतं की एक ते भान ठेवून वाटलं आणि मजेच्या चौकटीत आपण ती मजा केली तर सगळं छान आहे. म्हणजे सगळेच जण त्याला पॉझिटिव्हली घेतील असं मला वाटतं.
बरोबर. एक कुठेतरी मर्यादा पाळल्या पाहिजे एवढं एक.
खरं आहे. हो, हो.
खरंय. आता हे क्षेत्र जे आहे अभिनयाचं, इकडे येण्यासाठी खूप धडपडत असतात आणि खास करून तरुणाई.
हं, हं.
आता तू सुद्धा तरुणांचाच एक प्रतिनिधित्व करतो या क्षेत्रात. तर मी एक असं विचारेल, की ग्लॅमर बघून येण्यापेक्षा सगळं नीट तुम्ही तुमचा सारासार विचार करून यावा, यासाठी काय सल्ला देशील?
हं.
कारण स्ट्रगल हा कोणालाच चुकलेला नाहीये. तर त्याबद्दल काय सांगशील?
हं. ग्लॅमर बघून येत असतील खरं तर तोही एक मार्ग असू शकतो. कारण काही जणांचं ते ध्येय असू शकतं की मला फार असे गहन रोल वगैरे करायचे नाहीये.
हं.
मला छान दिसायचंय. ॲक्टिंग, अभिनय त्याचं बघता येईल काय करायचं पुढे.
हं.
पण या क्षेत्रात जो काही त्या क्षेत्राचे यश म्हणू आपण त्या क्षेत्राचं, की प्रसिद्धी असेल, पैसा असेल, ते बघून लोक येत असतील, फेअर इनफ.
हं.
कारण ते त्या क्षेत्रात अगदीच नाहीये असं आपण म्हणूच शकत नाही.
हं.
तर ग्लॅमर बघून येत असतील हा त्यांचा चॉईस असूच शकतो. आणि आपण अजूनही बघतो की या क्षेत्रात किंवा इतरही क्षेत्रांमध्ये काही लोक आहेत ज्यांना खरं तर अभिनय किंवा त्या क्षेत्राचा जो मूळ, ते क्षेत्राचं जे मूळ आहे त्याच्या जरा लांब असतात ते, आणि ते करूनही ते समाधानी असतात.
हं.
लोकांनाही ते आवडत असतात किंवा प्रथितयश आपण त्यांना म्हणू शकतो की त्या त्या चौकटीतलं यश त्यांना मिळतं.
हं.
तर हा खरं तर ज्याचा त्याचा प्रश्न आहे की काय बघून हे येण्यापेक्षा तुम्हाला आत काय जाणवतं आहे त्या क्षेत्राबद्दल, किंवा तुम्हाला काय म्हणायचं किंवा तुमचं म्हणणं काय आहे, तुमचं एक्सप्रेशन काय आहे, हे मला महत्त्वाचं वाटतं.
हं.
मग ते एक्सप्रेशन तुम्ही कुठल्याही माध्यमात देऊ शकता. टीव्ही सारख्या माध्यमात तुम्ही देऊ शकता, नाटक रंगभूमीवर तुम्ही ते देऊच शकता आणि जे उत्तम होतच आहे, फिल्म असेल, OTT असेल, तर हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे असं मला वाटतं.
हं.
फक्त हो, म्हणजे फक्त तुम्ही ग्लॅमरसाठी येत असाल आणि मग त्या ज्या कारणासाठी तुम्ही येताय आणि तिथे जर तुम्ही अपयशी होत आहेत किंवा तुम्हाला हवं तसं यश मिळत नाहीये, तर मग ते एक्सेप्ट करण्याची आणि पचवण्याची पण आपली तयारी असली पाहिजे.
हं.
कारण आपलं ध्येय ते होतं, आपला मुद्दा तो होता.
बरोबर. हं.
तर मला असं वाटतं की हा आपल्याला आतून काय वाटतंय खरंच, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. स्ट्रगल खरंच आहे, म्हणजे आपण अगदीच स्ट्रगल नसतो असं म्हणतच नाही.
हं.
स्ट्रगल हा प्रत्येकच गोष्टीत आहे. पण हो, म्हणजे अभिनयाची जर आवड असेल तर मला असं वाटतं की आधी अभिनय म्हणजे काय हे आपण बघितलं पाहिजे.
बरोबर.
ऑफकोर्स आपलं मालिकांवर ट्रोलिंग होतं की त्यात कसला अभिनय असतो, लाऊड असतो. पण खरं तर सगळ्याच मालिकांमध्ये असं असतं असं नाही. म्हणजे उत्तम उदाहरण म्हणजे aai kuthe kay karte. आमची अख्खी टीम, डिरेक्शन टीम म्हणा किंवा रायटरची टीम म्हणा, आमच्या प्रोजेक्टेड यांच्यावर नाटकाचा इतका चांगला संस्कार आहे.
हं.
आणि खरं तर aai kuthe kay karte मालिका लोकप्रिय जितकी जितकी काही झाली, मला वाटतं की ते याहीमुळे झालं की त्यातली अभिनयाची शैली जी आहे ती जरा वेगळी निवडल्या गेली आहे का, ती जरा वास्तवभाषी आहे का, त्यातले चॉईसेस वेगळे आहेत का.
हं.
तर हे सगळंच बघता म्हणजे प्रत्येकाने ठरवावं की त्याला काय करायचं आहे.
बरोबर. आता यापुढचे तुझे प्लॅन्स काय आहेत? किंवा सध्या काय करणार आहे किंवा यापुढे काय करायचंय? काही प्लॅन बी तयार आहे का?
प्लॅन बी <chuckles> असा काही नाहीये. म्हणजे मी खरं तर मला आत्ता हे आवडलं तर मी हे करतो, अशा म्हणजे असा वागणारा मी माणूस आहे असं मला वाटतं. तर आत्ता सध्या गाणं शिकायचं आहे आणखीन,
अच्छा.
लिहायचं आहे, वाचायचं आहे आणि ऑफकोर्स एखादी मालिका आली, फिल्म आली किंवा नाटक आलं तर आणि त्यातलं पात्र जे आहे, जो रोल आपल्याला मिळतो आहे ते आवडणार असेल तर ते करायची इच्छा आहे.
हं.
मला खरं तर आणखीन गहन आणि आव्हान देणारे रोल करायला आवडेल, कारण नट म्हणून आपली ताकद काय आहे ही आपण आजमावून बघितली पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर.
तर असे जर आव्हानात्मक रोल आले किंवा असं काही इंटरेस्टिंग आलं तर मी करेन.
बरोबर. आता काही प्रश्न विचारणार आहे, मला फक्त त्याची उत्तरं द्यायची आहेत.
ओके.
कुठलं माध्यम जास्त आवडतं? म्हणजे मालिका, नाटक की चित्रपट?
नाटक.
नाटक. आता सध्या रिसेंटली पाहिलेलं एखादं नाटक जे आवडलंय?
नाटक या प्रकारात ते मोडतं का माहीत नाही, पण मी आत्ताच फोकलोक नावाचा एक कार्यक्रम बघितला, जो लोकसंगीत आणि भजन कीर्तन आणि जितक्या महाराष्ट्रात आपल्या परंपरा आहे, संत परंपरा जी आपली आहे आणि गवळण असेल, तर असा एक सुंदर कार्यक्रम मी आत्ता परवाच बघितला.
अच्छा. हं.
तर फोकलोक मी आपल्या प्रेक्षकांना पण सांगेन की तुम्ही नक्की बघा, खूप सुंदर कार्यक्रम आहे. तर हां, ते मी आत्ता बघितलं.
अच्छा. आणि चित्रपट एखादा मराठी आत्ता?
मराठी चित्रपट नाही, मी सध्या नाही बघितलं कुठलंच.
अच्छा.
नाही.
सुमंतला कोणत्या गोष्टीचा राग येतो?
हम्म, खरं तर राग फार कमी येतो.
कमी.
हो, येत नाही. पण मला वाटतं की विचार करून वागलं नाही, पुढचा माणूस जर विचार करून वागत नसेल तर माझी थोडी चिडचिड होऊ शकते की साधी गोष्ट जर आपण विचार करत नसू तर त्याचा थोडा अविवेकीपणाचा थोडी एक चिडचिड होते माझी.
हां. हां. राग येतो. anish कडून कोणता एखादा गुण सुमंतने घ्यावा असं वाटतं किंवा तू घेतलायस?
पुन्हा मी आधी सांगितल्याप्रमाणे ते दोन्ही वे असं काम करतं. पण मला असं वाटतं की प्रचंड प्रेम करणे आपल्या माणसांवर हा त्याचा गुण मला आवडतो आणि समानता प्रॅक्टिस करणे हा गुण मला anish चा आवडतो.
यापुढे कुठल्या प्रकारचा रोल करायचा आहे? म्हणजे एखादा व्हिलन आहे, नायक आहे किंवा कुठल्या प्रकारचा, गंभीर असेल, विनोदी असेल?
गंभीर रोल करायला आवडेल मला. गुंतागुंतीचा असला तर आणखीनच मजा येईल.
आणि नाटक की चित्रपट काय करायला आवडेल यापुढे?
दोन्ही करायला आवडेल खरं तर, पण आत्ता या क्षणी मला नाटक करायला आवडेल.
आणि aai kuthe kay karte याविषयी एका वाक्यात काही सांगायचं असेल तर काय सांगशील?
एका वाक्यात
हां, किंवा एका शब्दात किंवा तुला जे वाटतंय ते.
काही शब्द सांगतो. अनुभव अप्रतिम, पहिलं प्रेम, पहिली मालिका, शिकवण आणि माणसं.
खरंच हे सगळं आलं त्यामध्ये.
खरंच. <chuckles>
आणि पहिलं जे असतं ते कायम आपल्या जवळचं असतं, त्यामुळे पहिली मालिका तर ती जवळची असणारच आहे.
खरंच.
आणि खरंच आज तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. आणि anish बद्दल जाणून घेण्याची अनेकांना इच्छा होती, कारण तुझी पहिली मालिका होती, त्यामुळे आज आपण इथे गप्पा मारल्या आणि तुझा सगळा प्रवास अभिनयातला जाणून घेता आला, त्यामुळे खरंच खूप छान वाटलं. आणि thank you so much की तू वेळात वेळ काढून इथे आला आणि ट्रॅफिकमध्ये अडकला होता आणि तरी तू इथे आलेला आहे, त्यामुळे खरंच thank you so much.
मला इथे बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी aakar digi9चे धन्यवाद इथे मानतो की त्यांनी मला बोलवलं आणि कुतूहल तुमच्यात होतं की या पात्राचं काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही इथे मला बोलवलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि aakar digi9च्या सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा धन्यवाद.
आणि तुला वेगवेगळ्या भूमिकांमधनं पाहायला आम्हाला सगळ्यांनाच आवडेल, त्यामुळे आम्हाला कायम वेगवेगळ्या भूमिकांमधनं आमच्या समोर येत जा, हीच एक इच्छा आहे. आणि तुला तुझ्या सगळ्या पुढच्या प्रवासासाठी all the best.
खूप खूप धन्यवाद.
Thank you so much. रसिक हो, या podcast ला तुमचं खूप छान प्रेम मिळतंय, पण तुम्हाला सुद्धा कोणाला ऐकायचं असेल तर ते नक्की आम्हाला कळवा. आपण त्या कलाकारांशी सुद्धा गप्पा मारूया आणि आपण असेच अनेक कलाकारांशी गप्पा मारणार आहोत, त्यांचा सगळा प्रवास जाणून घेणार आहोत. पण त्यासाठी तुम्हाला चॅनल बघत राहावं लागेल आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा आपण अशाच एका कलाकारासह भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. धन्यवाद.